City News, वसा जनसेवेचा.
यावर्षी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने शेतकरी राज्याचे मोठे नुकसान झाले आहे. याच पार्श्वभूमीवर मेहकर तालुक्यातील सानोटी परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे तेथील जमीन ही पूर्णपणे खरडून गेल्यामुळे येथील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून येथील शेतकरी सरकारकडून नुकसान भरपाई न मिळाल्याने हवालदिल झालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते की खरडून गेलेल्या जमिनीचे पूर्ण पैसे मिळतील, परंतु येथील शेतकऱ्यांना ही मदत अद्यापपर्यंत मिळाली नाही. या अगोदर येथील शेतकऱ्यांनी मेहकर येथे तहसीलदार यांना सुद्धा निवेदन दिले, तसेच कृषी अधिकारी यांनाही निवेदन दिले, परंतु येथील शेतकऱ्यांचा आरोप आहे की ते फक्त वारंवार उडवाउडवीचे उत्तर देतात व कुठलीही भरपाई देत नाही. तसेच दोषींवर योग्य ती कारवाई करावी असेही त्यांनी या ठिकाणी म्हटले आहे. त्यामुळे त्यांनी आज बुलढाणा येथे जाऊन जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले.
साहेब, अ, अशी पोझिशन झालेली आहे आमची की आम्ही पैनगंगेच्या काठावर येतो साहेब. आम्ही सो सोनाटी क्षेत्रात आमचं जमीन येते साहेब. अ, न नदीला अतोनात पूर येऊन आमच्या जमिनी ऍक्च्युअल खरडून गेल्या साहेब. डोक्या एवढाले पाच पाच. तालुका मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथील आम्ही शेतकरी असून आमची पैनगंगा नदीच्या काठावर शेती आहे साहेब. आमच्या क्षेत्रात ऍक्च्युअल पाच पाच सहा सहा फुटाचे ऍक्च्युअल गड्डे पडलेले आहेत साहेब. फडणवीस साहेब अ, तिकून म्हणतात की तुम्हाला खरडून गेल्याचे पैसे मिळतील, तुम्हाला जिथं गाळ साचलेला असेल ते ते पैसे मिळतील. पण ऍक्च्युअल साहेब आम्हाला गाळ साचून गाळाचे पैसे नाही आणि खरडूनचे नाही. शेजारीच आमचे गाव बोरी आहे साहेब, बुलढाणा जिल्ह्यातच येते. तहसीलदार साहेबाचं म्हणणं आहे तुम्हाला आठ हजार पाचशेना आम्ही पूर्ण क्षेत्राचे पैसे दिले, पण हा मिळाले आम्हाला ते पैसे मिळालेले आहेत. पण आम्हाला या गाळ साचून अं, आणि खरडून गेलेल्या जमिनीचे हे पैसेच दिले नाही साहेब. तर आम्हाला ते त्याच्यापासून आम्ही वंचित आहे साहेब. तर कृपा करून आम्हाला ते पैसे आमचे मिळण्यात यावे आणि दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी. आमचा सर्वेच केला नाही साहेब, पांडेबाना नाही आणि कृषी सहाय्यक नाही, सर्वेच कोणता नाही केला. यानं मेहकरले बसून सर्वे केला आणि अं, बस जिथं आहे त्या गावले दिले, जिथला मंडळ अधिकारी आहे त्या गावले दिले, पण आमच्या गावचा अधिकारीच कोणी नसल्यामुळं आम्हाला पैसे दिले नाही साहेब. आम्हाला वंचित ठेवलं साहेब त्याच्यापासून.
City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.